नमस्कार, मी योगेश सुरवसे, लातूरवरनं मातोश्री टेलरमध्ये खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
लातूरवरून एवढ्या लांब ट्रेलर खरेदी कर करण्यासाठी तुम्ही आला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
टेलरची क्वालिटी एक नंबर भेटली आहे आणि कधी बी तुम्हाला टेलर जर खरेदी करायची असली आणि क्वालिटी बी तशी, मटेरियल बी मजबूत आहे. कधी बी आणि ऑल महाराष्ट्रातून तुम्ही कुठून बी कॉन्टॅक्ट करू शकता मातोश्री टेलर्स.